नमस्कार सत्यदर्शन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे मी पायल शहा एक नकूया आजच्या लाखो कुटुंब बर्बाद करणाऱ्या ऑनलाइन गेम चालवणाऱ्या कंपन्या बंद करण्याची पीएम ना विनंती माजी मंत्री आमदार वर्षा एकनाथ गायकवाड यांनी महाराष्ट्र विधिमंडळामध्ये ऑनलाईन संदर्भामध्ये काही महत्वाची आकडेवारी सांगितली आहे गायकवाड यांनी आकडेवारी ऑनलाईन या या गेम चालवणाऱ्या एकाच कंपनीकडे आकडे पाहून डोळे फाटतील अशा एकाहत्तर कंपन्या देशात आहेत कायदेशीर मार्गाने तरुण पिढ्या कशा बर्बाद होत आहेत याचं हे उदाहरण आहे सर्व खासदारांमार्फत पीएम यांना हात जोडून लाखो कुटुंब बर्बाद होण्यापासून रोखण्याचं आवाहन राहुल कुलकर्णी यांनी सोशल मीडिया मार्फत केलं आहे के किंवा तत्सम काय जे खेळ असतील ऑनलाईन उपलब्ध असलेले याच्यात ज्योती गायकवाड यांनी विधिमंडळात सांगितलेला शक्यता म्हणजे विजयाच्या शक्यतेचा आकडा किती आहे माहिती आहे म्हणजे तुम्ही जर ऑनलाईन गेम खेळत असाल तर हा आकडा लक्षात ठेवा शून्य पूर्णांक शून्य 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 सहा टक्के किती पुन्हा एकदा सांगतो झिरो पॉईंट झिरो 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 सिक्स पर्सेंट हे महाराष्ट्र विधिमंडळामध्ये ज्योती एकनाथ गायकवाड यांनी अभ्यास करून मांडलेली आकडेवारी आणि महत्त्वाची आणि त्याबरोबरच त्यांनी जे महत्त्वाचे मुद्दे मांडले की हा ऑनला ऑनलाईन जुगार हा प्रत्यक्षामध्ये गेम ऑफ स्किल आहे तो गेम अप स्किल कसा आहे तो जुगार का नाही आहे आणि त्याच्यात मग सरकार हे एकाच युनिकॉन नावाच्या कंपनीकडनं सहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये एवढं जी एस टीचं संकलन करतं एका युनिकॉन नावाच्या कंपनीकडनं आणि याची सगळ्याची गणिती मी आज तुम्हाला सांगणार आहे म्हणून प्रत्येक पालकांनी हा व्हिडिओ आपल्या मुलाला दाखवा कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यांनी बसून पहा आणि लक्षात घ्या की तुमचं नशीब इतकं फळफळलेलं नाहीये की ज्याच्यामध्ये शून्य पूर्णांक शून्य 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 सहा टक्के एवढ्याच विजयाची शक्यता असलेल्यापैकी तुम्ही एक आहात तर आता आधी समजून घेऊ की जे ज्योती गायकवाड यांनी सभागृहामध्ये सांगितलं की गेम ऑफ स्किल म्हणजे काय गेम ऑफ स्किल म्हणजे काय तर समजा ड्रीम इलेव्हन सारखा खेळ आहे याच्यामध्ये तुम्हाला काय आहे खेळाडूची निवड करायची रणनीती आखायची सराव करायचा आहे आणि याच्यामध्ये लख हा फॅक्टर खूप कमी आहे असं ह्या कंपन्यांनी सरकारला सांगितलं आणि सरकारने ते मान्य केलं आणि म्हणून त्याला गेम ऑफ स्किल म्हटलेलं आहे नॉट जुगार आणि म्हणूनच या कंपन्यांना अशा पद्धतीचा व्यवहार व्यापार करण्याची संधी मिळाली आहे त्यामुळे हे जे गेम ऑफ स्किल आहे ते तुमच्या नशिबावर अवलंबून नाही आहे तुम्ही जे काही रमी खेळता पोकर खेळता किंवा तत्सम कोणते खेळ खेळता ड्रीम इलेवन खेळता तर हा नशिबाचा भाग नाही आहे पूर्ण अभ्यासा आणती सरावा आणती आणि तुम्हाला पूर्ण ह्या सगळ्या प्रकाराची अक्कल असेल तरच हा खेम खेळावा असं ह्या कंपन्यांना अभिप्रेत आहे आणि आपल्या हे गावखेड्यातले कोणी नववी पास कोणी सातवी पास कोणी पाचवी पास पदवीधर तो बेंगळू बंगळुरूचा आय टी अभियंता तो बीडचा ए एस आय हे सगळे गाढव आहेत कारण त्यांना हे कळलेलं नाही की हा गेम ऑफ लक नाही हा गेम ऑफ स्किल आहे हे एकदा स्पष्ट झालं आता ह्या गेम ऑफ स्किल आणि गेम ऑफ लकचा जी काही भानगड आहे त्याचा का परिणाम काय झाला सरकारने गावकुसामध्ये पारा पारावर खेळणाऱ्या आत्ताच मी बातमी व्हॉट्सअप ग्रुपवर बघितली की कुठल्या तरी गावामध्ये गावात बसून जुगार खेळणाऱ्याच्या तिथल्या क्लबवरती धाडी टाकल्यानंतर सतरा अठरा लाख रुपये त्यांनी जप्त केले पुण्यात गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी नानापेठेत की कुठेतरी जुगाराच्या एका अड्ड्यावरती क्राईम ब्रांचच्या लोकांनी धाडी टाकल्या आणि वरून एखादी उडी मारली आणि त्याचा पाय मोडला कारण जुगार खेळणं हे अनैतिकता आहेच पण पोलिसाच्या दृष्टीनं ते गुन्हा आहे पण इथे हा सगळा प्रकार हा गेम ऑफ स्किल झाल्यामुळं दोन हजार तेवीसपासून सरकारने ह्या सगळ्या कंपन्यावरती ह्या ज्या काही पाच दहा कंपन्या असतील अशा किती कंपन्या आहेत तेही मी तुम्हाला आकडेवारी सांगतो थोड्या थोडक्या नाहीत ह्या देशामध्ये ऑनलाईन खेळाचा चटका या देशातल्या तरुण आणि सगळ्या प्रकारच्या वयोगटाला लावणाऱ्या एकाहत्तर कंपन्या आहेत एकाहत्तर तर यापैकी एकाच युनिकॉन नावाच्या कंपनीची केस्टडी ज्योती एकनाथ गायकवाड यांनी सभागृहामध्ये सांगितली मी तुम्हाला सांगेन तर या खेळाला अठ्ठावीस टक्के जी एस टी एक ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून लागू केला आहे सरकारने परिणाम काय झाला तर ह्या ज्या एकाहत्तर कंपन्या आहेत यांनी थोड्या थोडक्या नव्हे एक लाख अठरा हजार कोटी रुपयाचा कर थकवल्याच्या नोटिसा यांना बजावल्या आणि त्यातल्या गेम ऑफ क्राफ्टला एकवीस हजार कोटी रुपये सरकारनं म्हटलं की आम्हाला द्या आणि दुसरी जी ड्रीम इलेव्हन नावाची कंपनी आहे त्या कंपनीला चाळीस हजार कोटी रुपये सरकारने मागितले कारण तुम्ही तो कर बुडवलाय हो एक लाख बारा हजार कोटी रुपयाचा कर ह्या एकाहत्तर कंपन्यांनी बुडवला हो म्हणून सरकारने नोटिसा बजावल्या आणि ह्यापैकी छदामही वसूल झालेला नाही कारण ह्या सगळ्या कंपन्या ह्या सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्या प्रकरण पेंडिंग आहे आता हे लक्षात आलं मग ज्योती गायकवाड यांनी एका युनिकॉन नावाच्या कंपनीचं उदाहरण सभागृहामध्ये दिलं त्याने सांगितलं की ह्या युनिकॉन कंपनीनं वार्षिक सरकारला सहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये एवढा कर जीएसटी भरलाय है। आता ह्याचं कॅल्क्युलेशन जर केलं तर ह्या कंपनीनं जर अठ्ठावीस टक्के ह्या हिशोबानं सरकारकडे एवढा कर भरला असेल तर या कंपनीची वार्षिक उलाढाल किती आहे माहिती आहे बावीस हजार आठशे कोटी रुपये मग पुन्हा मी जरा सर केंद्र सरकारची सगळी पडताळणी केली माझ्या असं लक्षात आलं की जवळपास पंधरा ते वीस हजार कोटी रुपये एवढा कर रुपी केंद्र सरकारला वार्षिक कर मिळतो या कंपन्याकडनं वार्षिक आणि म्हणून त्याच्यामध्ये जर तुम्ही एक लाख बारा हजार कोटी रुपयाच्या कारण हे एकाच कंपनीचं मी बोललोय एक, बोल एक लाख बारा हजार कोटी रुपये जर सरकारला जीएसटीतनं मिळत असतील तर त्याच्या पटीत तुम्ही विचार करा की सरकार अशा ह्या कंपन्याकडनं इतका पैसा घेत तर ह्या कंपन्या किती कमवत असतील उलाढाल करत असतील तर युनिकॉनचंच उदाहरण मी बघितलं सहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये जर ह्या कंपनीनं कर भरला तर ह्या कंपनीची बावीस हजार आठशे कोटी रुपयाची वार्षिक उलाढाल आहे आता सगळंच काय आलबेल आहे का तर तीन जबाबदार राज्य ह्या देशात आहेत एकोणतीस पैकी आणि नऊ केंद्रशासित प्रदेशापैकी एक आहे प्रदेशा तमिळनाडू दुसरा आहे तेलंगणा आणि तिसरा आहे आंध्र प्रदेश या राज्यांनी दोन हजार वीस पासून या ऑनलाईन गेमिंगला पाबंद घालण्यासाठी पायबंद घालण्यासाठी ह्या कायद्यामध्ये सुधारणा केल्या आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं की हा ऑनलाईन जुगार आहे आम्ही हा चालू देणार नाही आणि म्हणून त्यांनी ऑनलाईन गेमिंग ऍक्ट अमेंडमेंट असा एक कायदा केला आणि तो दोन हजार बावीसपासनं तो लागू झाला त्यांच्या त्यांच्या राज्यात त्यांनी ते त्यांच्या राज्यामध्ये ह्या ऑनलाईन गेमला बंदी घातली दुर्दैव काय की ह्या कायद्याला तिथल्या हायकोर्टाने आणि नंतर सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज झाले म्हणून भारतीय राज्यघटनेच्या विरोधातलं मांडलं गेलं फ्रीडम ऑफ काय एक्सप्रेशन आणि तत्सम मुद्द्यात कारण तुम्हाला ते ठरवायचं ना की तुम्ही कसं वागायचं ते आणि म्हणून तिथे बंदी आणून कायदे करून सुद्धा त्याही राज्यांनी या अठ्ठावीस टक्के जी एस टीला पाठिंबा दिला कारण जीएसटी काउन्सिल आहे त्या जीएसटी काउन्सिलमध्ये सगळ्या राज्याचे अर्थमंत्री बसतात तिथे त्यांनी पाठिंबा दिला त्यांचं इंटेन्शन चांगलं होतं परंतु हायकोर्टाने तिथे तो कायदा मान्य केला नाही आणि त्यांनी जे काय अमेंडमेंट केलं होतं ते तसंच प्रलंबित आहे पण ॲटलीस्ट त्यांनी तो विलिंगनेस तर दाखवला आता जसं गायकवाड यांनी सांगितलं तसं महाराष्ट्रामध्ये अनेक कुटुंब देशोधडीला लागत आहेत आणि त्यांनीच सभागृहामध्ये सांगितलं की हे जे कोणी ड्रीम इलेव्हन रमी सर्कल अशा जाहिराती ह्या खेळाच्या करताना त्यांच्या विरोधामध्ये पण गुन्हे दाखल केले पाहिजेत माझं पण तेच मत आहे कारण हे काही गरीब मंडळी नाही आहे अहो एक मैस खरेदी करण्यासाठी ज्या शेतकऱ्यांना सात लाख रुपये ठेवले होते त्यातल्या सहावीच्या मुलानं त्यातले पाच लाख रुपये खर्च केलेत ह्या फ्री फायर नावाच्या खेळात ते खोटे शस्त्र खरेदी करण्यासाठी हा बंगळूरचा अभियंता जो आय टी इंजिनियर आहे त्याच्या बापाचं घर विकावं लागलं तिथे शरम वाटायला लागली म्हणून तो बंगळूरमध्ये राहायला आला आणि हा पट्ट्या एवढा त्याला विळखा बसला या खेळाचा की हा बंद घर शोधून तिथे दरोड टाकत फिरतोय महिलांच्या गळ्यातले चेन ओढून घेतोय त्याला अटक झाली कारण सीसीटीव्ही फुटेजमध्ये तो दिसला इकडे एक बी बीडचा ए एस आय या जंगली रमी आणि काय त्या खेळात इतका तो ॲडिक्टेड झाला की त्यानं स्वतःच्या नोकरीचा विचार केला नाही त्याची बायकोपुरा असतील तर त्याचा विचार केला नाही आणि त्यानं एसपी ऑफिसमधल्या सत्तर पंच्याहत्तर बॅटऱ्या चोरल्या आणि आता दुचाकी चोरताना तो सापडलाय हे इतके भयंकर परिणाम आहे आणि म्हणून राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल तिथेही जबाबदार मंडळी बसलेली असं नाही की तिथे काही लोकप्रतिनिधी बेजबाबदार आहेत त्यांनी पुढाकार घ्यायला हवा आणि ह्या सगळ्या कंपन्यांना तात्काळ पायबंद लावायला हवा अन्यथा लाखो कुटुंब ध्वस्त होतील था थांबूयापर्यंत थँक्यू